संपूर्ण मराठवाड्यात बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेकाची शेतीचं उद्ध्वस्त झालेली आहे. अनेकाच्या घरात पाणी घुसलेलं आहे. आजही पाणी शहरा गावाच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर निघालं नाही. मोठ्या प्रमाणात हानीही मोठ्या प्रमाणात झाली आहे. अशा परिस्थितीत सर्व प्र लोकप्रतिनिधी हे बांधावर जात आहेत व फोटो सेशन करून निघून जात आहेत, परंतु त्यांना मदतीचा हात देण्यासाठी अद्याप तरी कुणी पुढं आलं नाही. शासनानं तुटपुंजी मदत जाहीर केलेली आहे, तेही अद्याप शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही. अशाच अवस्थेमध्ये अंबाजोगाई शहरातील डिजिटल मीडिया हा मांजरापट्ट्यातील शेतकरी बांधवाच्या दिलासा देण्यासाठी व तिथली पूर परिस्थिती पाहण्यासाठी प्रत्यक्षात ग्राउंड झिरोला जाऊन आला, तिथली परिस्थिती पाहिली. डोंगरी पाट डोंगरपट्ट्यातील या भागातही डिजिटल मीडिया गेला आणि तिथलीही परिस्थिती शासन दरबारी मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अशातच पहिल्यांदाच मदतीचा हात घेऊन इंडियन मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्राचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर राजेश इंगोले सर व त्यांची टीम मदतीसाठी आलेली. पाहूया त्यांच्याकडून या पूरग्रस्त भागासाठी काय काय मदत केली जाणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त परिस्थिती झालेली आपल्याला दिसत आहे. या पूरग्रस्त परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. तसेच आता या बदललेल्या वातावरणामुळे, या संततधार पावसामुळे आरोग्याच्या सुद्धा समस्या प्रचंड प्रमाणामध्ये आता उद्भवणार आहेत आणि या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्याला तोंड देण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन आता सज्ज झालेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये संसर्गजन्य रोगांचं प्रमाण वाढणार आहे, व्हायरल इन्फेक्शन्स वाढणार आहेत आणि या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशननं या पूरग्रस्त नागरिकांना, पूरग्रस्त बांधवांना एक आपला खारीचा वाटा म्हणून आरोग्यसेवा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन ही सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या प्रश्नांशी आणि आरोग्याच्या हितासाठी लढणारी ही संस्था आहे आणि या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये या सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशननं या सर्व पूरग्रस्त भागातील जनतेला मोफत आरोग्यसेवा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मोफत आरोग्यसेवा ज्या कोणी आमचे इंडियन मेडिकल असोसिएशनचे तिथले स्थानिक अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सचिव असतील, एकतर या पूरग्रस्त लोकांनी आपल्या वैद्यकीय समस्या या लोकांपर्यंत पोहोचवाव्या किंवा जर त्यांना हे लोकांची नावं माहीत नसतील तर त्यांच्यासाठी एक नंबर देतोय मी, चौऱ्याण्णव शून्य तीन डबल सात डबल पाच डबल पाच या नंबरवर आपलं नाव, तालुका, कुठं राहतात ते गाव आणि आपला नंबर आणि काय त्रास होत आहे ते सांगावं. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये त्यांना बॅक कॉल करून आम्ही त्यांना कोणत्या डॉक्टरला भेटायचं, तिथल्या कोणाकडे त्याचा इलाज होईल आणि त्याला तिथं आम्ही मोफत ती सेवा देण्याचा इथून पुढं प्रयत्न करणार आहोत. आज आपण पाहतोय की आता हे पाऊस पडून गेल्यानंतर डायरियासारखे रोग असतील, व्हायरल इन्फेक्शन असतील, सर्दी पडसं, ताप यासारखे रोग असतील, मलेरिया असेल तरी रोग ही रोगराई वाढण्याची शक्यता आहे. आणि म्हणून नागरिकांनी सुद्धा ही आपल्या आरोग्याची काळजी घेणं आता गरजेचं आहे असं मला वाटतं. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मानसिक विभागातर्फे आम्ही आता बळीराजा जो आहे किंवा सर्वसामान्य जनता आता जो काही रोजगार त्यांचा बंद झालेला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, मानसिक खच्चीकरण झालेलं आहे, अशांसाठी सुद्धा आम्ही एक टोल फ्री नंबर चौदा चारशे सोळा हा देत आहोत. जर कुणाला आत्महत्येचे विचार येत असतील किंवा ताणतणावामध्ये त्यांना समुपदेशनाची गरज वाटत असेल तर माझं असं आवाहन आहे, या चौदा चारशे सोळा या टोल फ्री नंबरला तुम्ही फोन करा, तुमचं दुःख व्यक्त करा, तुमच्या मनात येत असणारे विचार व्यक्त करा आणि तुमचं समुपदेशन करून घ्या. तसंच माझं एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून सर्वांना आवाहन आहे की आपला येत असणारा ताणतणाव किंवा आत्महत्येसारखे विचार आपल्या परिवाराला सांगा, आपल्या नातेवाईकांना सांगा, आपल्या हितचिंतकांना सांगा, मार्गदर्शकांना सांगा आणि जो मनाचा कोंडमारा होत आहे तो त्वरित तुम्ही मोकळा व्हा, कारण हे आत्महत्येचे विचार मनामध्ये घोळू देऊ नका. आणि जर ते तरी तुम्हाला ते कंट्रोलमध्ये होत नसतील तर माझं असं मत आहे या चौदा चारशे सोळा नंबरला तुम्ही फोन करावं, तुमचं समुपदेशन करून तुम्ही तुमचा मानसिक ताणसुद्धा कमी करून घेऊ शकता. इंडियन मेडिकल असोसिएशननं ही समाज विधायक भूमिका याआधी बऱ्याच प्रकरणांमध्ये घेतलेली आहे. याआधी आम्ही तुमच्या आरोग्य समस्यांशी निगडीत अनेक विषय हाताळलेले आहेत. या पूरग्रस्त बांधवांच्या मदतीला आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन सदैव तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या खांद्याला खांदा लावून आहोत आणि ही आमची अल्पशी मदत आहे, वैद्यकीय सेवा आहे. डॉक्टरांना देवाचं रूप मानतात, परंतु हा देव आता प्रत्यक्ष जमिनीवर येऊन तुमचं सहकार्य करणार आहे, ही आरोग्य सेवा तुम्हाला पुरवणार आहे. धन्यवाद.
अतिशय पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी मोप संकटाचा सामना करत असलेला बा बांधव यांनी कसल्याही प्रकारचं खचून न जाता त्यांच्या पाठीशी सर्वजणच आहोत. आपल्या मदतीला शासनाचे प्रतिनिधी आहेत, आपल्या भागातले काही स्थानिक प्रतिनिधी आहेत, वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टरसुद्धा आहेत आणि प्रत्यक्षात इंडियन मेडिकल असोसिएशन बी आहेत. खचून न जाता धैर्य धरा आणि कुठलाही रोगराईचा अंदाज जर तुम्हाला वाटत असेल तर संबंधित गावातल्या डॉक्टराशी संपर्क साधा आणि त्याच्याकडून उपचार घ्या आणि तेही मोफत घ्या. आपण जर पूरग्रस्त भागात असाल तर ही आपल्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनने दिलेला फार मोठी मदत आहे आणि या मदतीचा फायदा आपण सर्वजण घ्याल ही अपेक्षा. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
तर आपल्या पूर्ण परिसरातील वरून जे जनावरं वाहत आलेले आहेत, या गावातले काही घरं गेलेले आहेत आणि लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी म्हणतात तुमचे स्प्रिंकलर सेट गेले नाहीत, तुमचे जनावरे गेले नाहीत. अहो साहेब, या ठिकाणी जर पाहिलं तर दोन दोन परस पाणी होतं, त्या कोट्यामध्ये जाऊन शेतकऱ्याला पाहता येत नव्हतं आणि ती त्या टायमाला आमचं जनावर गेलं आहे का किंवा स्प्रिंकलर सेट गेलं आहे का, कुणा ठिबक गेलं आहे का, किती नुकसान झालं आहे, हे कुणी तुम कर्मचारी उतरले का, कुणीच उतरू शकलं नाही. ही जी नुकसान आहे या गावची पण खूप नुकसान आहे, इथून तिथून पूर्ण सपाट झालेलं आहे. आणि हे अडकलेले जनावर आहेत, कोंबड्या आहेत, शेळ्या आहेत, कुणाचे जनावर आहेत, बैल आहेत, म्हैस आहेत, हे आता अडकल्यामुळं पूर्ण दुर्गंधी सुटून आत्ता ह्या परिसरामध्ये पूर्ण वास म्हणजे दुसरा रोग पसरण्याची आता शक्यता आहे. याकडे सुद्धा आरोग्य खात्यानं, मंत्रालयानं लक्ष दिलं पाहिजे, कारण ही एक संकट आहे. आसमानी संकटानं आता कसं तरी आसमानी संकटानं पूर्ण शेतकरी दाबला गेला आहे. पण आता जर पाहिलं तर पुन्हा रोगानं सुद्धा उर्वरित शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी लोक आणखी एक कळकळीची विनंती लोकप्रतिनिधींना, बाबा हो, पुन्हा स्टंटबाजी करू नका. पुन्हा मांडीवर लेकरं घेऊन तुम्ही जी नाटक करता की आम्ही लेकरं दत्तक घेऊ, आम्ही घराला दत्तक घेऊ, ही करू नका. एका कुटुंबाला लो एका व्यक्तीला तुम्ही दोन लाख तीन लाख मरण पावल्यानंतर देता. आत्ता शेतकऱ्याला तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये द्यावं, शेतकरी वाचला जाईल, एवढी आमची विनंती आहे. मरू द्यायचं नसल, तुमचे जर राजकारण तुम्हाला करायचं असेल, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, पण ही जी अन्नदाता पिकवणारा शेतकरी आहे, कुठंतरी बळीराजा वाचवा, एवढीच वाचवा, एवढीच आमची विनंती आहे.